मत्स्य उत्पादन वाढीसोबतच मच्छीमारांची सुरक्षाही तितकीच महत्त्वाची आहे. यासाठी एआय तंत्रज्ञानावर आधारित प्रणालीचा वापर ही काळाची गरज आहे. या प्रणालीच्या वापरामुळे राज्यात दुसरी नीलक्रांती शक्य असल्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी सांगितले. सागरी सुरक्षा आणि मत्स्य उत्पादन वाढीसाठी एआय तंत्रज्ञानाच्या वापराविषयी मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीत मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे बोलत होते. मत्स्य व्यवसाय विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर कशा प्रकारे करता येईल याचा आराखडा तयार करावा. मासळीच्या उत्पादनामध्ये वाढ करणे, मच्छीमारांची सुरक्षा निश्चित करणे, मच्छीमार नोंदणी, मच्छीमारी नौका नोंदणी, गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय, मासळी विक्रीची व्यवस्था, त्याची वाहतूक, आपत्तीच्या काळात राबवण्याची सुरक्षा व प्रतिसाद यंत्रणा यासाठी एआयचा वापर करावा, अशा सूचना मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी केल्या. अशा प्रकारच्या सुरक्षा प्रणालीचे एक मॉडेल प्रायोगिक तत्वावर ससून डॉक येथे उभारण्यात यावे. त्याचे मूल्यमापन करून सर्व राज्यभर ही प्रणाली कशा प्रकारे लागू करता येईल यासाठी चाचपणी करावी, अशा प्रकारच्या सूचना मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी बैठकीत केल्या.